आता परत जायचं आहे डबा वगैरे घेऊन, तर कोमल पण येईल माझ्यासोबत. आता तिथं ॲडमिट केलेलं आहे. आता बघू काय होतं. तर अचानकपणे तिच्या पोटात दुखू लागलं होतं, म्हणून तिला रामभाऊ आणि आम्ही मिळून दवाखान्यात घेऊन गेलो. कोमल इकडं स्वयंपाक करत आहे. काय वरंभात टाकतीये काय? हे कोणाला टाकणार आहे?
सगळ्यांना चाललं, सगळ्यांचं भाग
सगळ्यांना. आपल्याकडे मोठा डबा आहे का त्यांना दवाखान्यात घेऊन जायला?
आहे ना, आहे.
आहे का? थर्मस पण आहे वाटतं. हा थर्मस मी आणलेलं होतं.
थर्मस तेव्हाच आणला होता ना माझ्या टायमाला.
चला आपण जेव्हा घेऊन जाऊ. कुठं जायचं?
मला तुम्हाला
डबा घेऊन कुठं जायचं?
दाखवाय.
दवाखान्यात ना? हा, हिला. नमस्कार, कसे आहात तुम्ही? बोल ना.
नमस्कार.
तर आजचा विषय तुम्हाला सांगतो, पण त्यापूर्वी आपण कोमल आवाज. कोमल ये ना इकडे एक दोन मिनिटं. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही व्हिडिओत आला असाल. आणि कोमलला पण जरा गडबडच आहे आज. तर आता आम्ही डब्बा वगैरे तयार करणार आहे आणि जाणार आहे दवाखान्यामध्ये. तर काय विषय झाला ते तुम्हाला सांगतो. हो, तू पण चल बाबा, तू पण चल, तू पण चल. हिला न्यायचं एक सोबत न्यायचंय का?
हम्म. हा.
हा, तर आई आणि रोहिणी जे आहे ते दवाखान्यामध्ये आहे आणि रामभाऊ पण तिकडेच आहे. तर अचानकपणे तिला सकाळी न्यावं लागलं आणि आता एक कोमल डबा वगैरे तयार करण्यासाठी थांबलेली आहे. पिऊ तिकडे झोपलेली, आजी तिला झोका देते. आणि मी पण सकाळी जाऊन आलो, पण आता परत जायचं आहे डबा वगैरे घेऊन. तर कोमल पण येईल माझ्यासोबत. आता तिथं ॲडमिट केलेलं आहे. आता बघू काय होतं. तर अचानकपणे तिच्या पोटात दुखू लागलं होतं, म्हणून तिला रामभाऊ आणि आम्ही मिळून दवाखान्यात घेऊन गेलो. आता बघू काय होतंय काय नाही. बाकी पिऊ परेशान करते का कोमल? आई नाही तर आई नाही तर परेशान करायला लागली
हम्म. थोडीफार करणारच होता.
थोडीफार. आणि बरेचसे लोकांना आपल्याला सजेशन दिलंय कोमल की तुम्ही नाही का आपल्या बाईला नाही का वरचं दूध चालू करा.
वरचं कसं मला नाही पटत.
कसं म्हणजे?
वरचं म्हणजे तेच ना, गाईचं.
हम्म गाईचं तर नाही, पण ते डॉक्टरांनी पावडर दिलेली आहे, ते आम्ही
पावडर दिलेली ते चालू आपण सहा महिन्यापर्यंत.
चालू हा ते चालू करणार आहे सहा महिन्यापर्यंत. बघूया काय होतंय तर.
दिली होती ना खायची.
हम्म पण तुला यायचं ना माझ्यासोबत? हम्म आंघोळ नाही काही नाही, सकाळपासून तशीच बसलेली आहे. आता कुठं आमचं आवरलेलं आहे. स्वयंपाकाला काय काय करते बाई?
काय वरून भाताचं कुकर लावायचं आहे, पोळ्या.
ओके, त्या तिघांचा डबा घेऊन जायचा आहे. आता बघूया काय होतंय काय नाही. असा काही विषय आहे. माझ्यासोबत आहे कोमल आणि ती पण सकाळपासून परेशान आहे. ॲक्च्युअलमध्ये तर आमच्या दोघांना बी सकाळी जायचं होतं, पण घरी कोण थांबणार आणि पिऊचं कसं होईल त्यामुळे आम्ही घरी थांबून आहे.
त्यामुळं घरी थांबावं लागतं.
हां, तर ते रामभाऊचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्यामध्ये काय विषय आहे काय नाही तुम्हाला कळालच असेल. आणि तुम्हाला लवकरच मी गुड न्यूज देईन.
ते नववा महिना लागल्यामुळे जरा भीती वाटली ना, म्हणून नेलं लगेच डाव.
हो, काय वाटतंय कोमल, काय होईन, मुलगा का मुलगी?
देवाच्या हातात आहे आता.
बरं, काहीतरी सरप्राईज होईल, म्हणजे मुलगा पण झाला मुलगी पण झाली तर आम्ही तुम्हाला सांगूच तसं. आणि सध्या स्टेबल आहे, डॉक्टरांनी जरा ट्रीटमेंट चालू केलेली आहे. ट्रीटमेंट म्हणजे तिला आतमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि जरा वेट करायसाठी थांबवलेलं आहे. आता बाकी रिपोर्ट वगैरे काय काय येते ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. बाकी
पाहू आता डॉक्टर काय म्हणतात, त्यांचं ऐकावं लागेल ना.
हां, डॉक्टरच्या डॉक्टरचं ऐकावं लागणार आहे. आणि कोमलचा पण तसा त्रास झाला होता, तुम्हाला माहिती असेल लास्ट टाइम की आजकाल काय होतंय माहिती आहे का, खानपिनामुळे नाही का सगळं चेंज झालेलं आहे. त्यामुळे नाही का लेडीजला लवकरच त्रास होणं हे होणं चालू होतं. ते नऊ महिने चालू झालेला आहे, तर त्यामुळे तो त्रास होतोय. बाकी रा
पहिला रोल असल्यामुळं आम्हाला वाटतं
पहिले होतं
हां हां पहिली वेळ आहे आणि देवानं करावं नॉर्मलच डिलिव्हरी झाली पाहिजे,
होऊन जाईल लगेच नववा महिना लागल्याबरोबर.
पहिला दादी
नाही का कोमल? कारण की शिजरचा त्रास काय असतो हे सगळ्या लेडीजला माहीतच आहे, त्यामुळं कोमलला पण माहीत झालेलं आहे. काय असते कोमल,
चालू आहे माझा त्रास.
आहे ना, खूप त्रास असतोय. तर देवाला आम्ही प्रार्थना करतो की रोहिणी डिलिव्हरी नॉर्मलच झाली पाहिजे, सीझर वगैरे नाही झालं पाहिजे. पण आता ते डॉक्टरांच्या हातात आहे, डॉक्टर सांगतील काय तर.
डॉक्टर टायमावर ठरवता
हां, टायमर सांगतात ते.
बरेचच्या टायमाला पण ना.
हो, आणि आज संडे आहे, संडे असल्यामुळे आमची दुकान जे आहे ती सुदर्शन वगैरे आहे, दुपारपर्यंत ओपन राहणार आहे. आणि हां, तुला यायचं तर दीदी पाहिजे भैया पाहिजे सांग आता.
दुदू दीदी या
भैया, आता आता भैया पाहिजे, त्यावेळेस दीदी पाहिजे होती, आता तिला भैया पाहिजे.
दीदी बाजून दीदी
आणि दीदी आहे ना आपल्याकडे एक, आता आता एक दीदी आहे ना आपल्याकडं, मग हा आता भैया पाहिजे.
हा हा आता बाई बाई बाई
थांबा एक मिनिट, कॉल आलाय मला. कोमल इकडं स्वयंपाक करत आहे. काय वरणभात टाकतीये काय? हे कोणाला टाकणार आहे?
सगळ्यांना चाललं, सगळ्यांच्या भागात
सगळ्यांना. आपल्याकडे मोठा डबा आहे का त्यांना दवाखान्यात घेऊन जायला?
आहे ना.
आहे का?
आहे थर्मस तेव्हाच आणला होता ना माझ्या टायमाला.
थर्मस पण आहे वाटतं. हा थर्मस मी आणलेलं होतं. हां, आणि हे तुम्हाला सांगतोय मी ॲक्च्युअलमध्ये आता हा विषय बोलण्यासारखा नाही आहे, परंतु बोलावासा वाटतोय, पण जाऊ द्या, नाही बोलत. कोमला वाट बघत होती काय बोलतोय मानावरा, <laughs> पण मी नाही बोलणार, जाऊ द्या तिकडं. आणि हे बघा, हे अंडा स्टीमर आहे, म्हणजे याच्यामध्ये पाच मिनिटामध्ये अंडे स्टीम होऊन जातात, चाळीस एम एल पाणी टाकून. तर हे तुम्हाला हवं असेल तर खाली मी ए थांब ना, तर खाली मी टॅग करून देतोय प्रोडक्ट. प्रोडक्ट टॅगमध्ये तुम्हाला हे दिसेल. हवा असेल तर तुम्ही मागू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेली आहे, तिथूनही तुम्ही खरेदी करू शकता. हे कोमलची केस खूप अशी झालेली. कोमल, कसं तुला त्रास होत नाही का केस?
मला सवय त्या केसाची.
सवय म्हणते ती. ओके, काय काय करणार आहेस?
दिसताना दिसताना तुम्हाला विचित्र दिसते म्हणून.
काय काय जेवायला काय काय करते? वरण भात अजून
भाजी पाहते नाही गाडी.
वांग करतेस का? वांग
वांग करते कोरडं.
आईशी बोलणं झालं की नाही सकाळी सकाळी तुझं?
हं?
आईशी बोलणं झालं की नाही?
हा झालं ना फोनवर. मग आईंना तर विचारून करू राहिले मी.
हो का?
वरण भात आणि ते.
हां,
आई म्हणे भाजी तुझ्या मनानं कर. आता तुम्ही म्हणे वांग करतो, वांग करतो.
वांगच कर मग.
हम्म.
चल लवकर मग डबा घेऊन जाऊया आपण.
हो हो.
हम्म आणि चला आपण डबा घेऊन जाऊ.
आपण डबा घेऊन जाऊ.
कुठं जायचं?
मला तुम्हाला
डबा घेऊन कुठं जायचं?
दाखवाय.
दवाखान्यात ना? हा, हिला कसं कळतं पाहिजे ना दवाखान्यात जायचं म्हणते. कोमल किती हुशार आहे का माझी लेक, सगळं समजायला तिला आता.
हं?
पण निस पण नुसतं येड्यावानी करते.
मग हुशारच आहे.
काय करावं पाहिजे तिचं, कुठं नेऊन सोडा
करणारच ते लेकरू आहे, आता काय करणार.
कोमल तुला माहिती आहे का, अं, तांदूळाचं कुकर खाली ठेवत असते आणि वरती हे ठेवत असते वरणाचं.
हं. हं.
हो
काही नका करू. मी आतापर्यंत नाही ऐकलं भाताचं खाली ठेवतात वरणाचं वर ठेवतात.
अगं तुम्ही माझ्या ट्रिक्स फॉलो करत जा, खूप खूप पुढे जाल माहिती आहे का तुम्ही.
आम्हाला कच्चच वरण खावं लागलं.
बापा.
हम्म.
हम्म. चला, ही स्वयंपाक करतीये, पटापटा पटापटा आवरतीये. हिचं आवरण झालं. काय?
ते हिंग द्या ना काढून हिंग.
हा अगं वरणात हिंग नको टाकत जाऊ ग कोमल.
का बरं तुम्हाला त्रास नाही होणार दररोज तुम्ही वरण.
मित्रांनो हिंग खाल्लं पाहिजे सांगा बरं. हो काय मध प्यायचं का? मध प्यायचं म्हणजे ती काय कमाल. थोडं मध देतो चमच्यामध्ये. एक चल, हानी पाहिजे, हानी घे, हे हानी पाहिजे तुला.
कोणतं काम पप्पा हुशार पप्पा.
करा चमचा धर. काय
तरी
छान आहे का?
हा छान आहे.
आवडलं का तुला हानी?
छान
काय म्हणते त्याला?
आणि हा
हानी. हा चल की ग, कुकर लावतीये का काय करतीयस तू? प्रॉपर काम करायला वेळच लागतो म्हणा. आता काही लोक कमेंट्स करतील की कुकर लावण्यात कसं आलं प्रॉपर प्रॉपरपणा, ते तुम्हाला नाही माहिती, शास्त्र असतं ते. नाही कोमल?
हम्म.
तिकडं वॉशिंग मशीन चालू आहे, कपडे टाकले तीन धुवायला. आणि बायांचं काम बायांना करावंच लागतंय, कोणीही कामामध्ये चुकत नसतंय, कळालं का? नाही कोमल? हम्म. चला मी जातोय आता थोडं तिकडे चक्कर मारून दवाखान्याकडे आणि डबा घ्यायला थोड्या वेळात येईन. हे बघा इथं लागलंय मला, दिसतंय का तुम्हाला?
तर असा काही विषय आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोडा शेअर करूया. आणि रामभाऊचा व्हिडिओ पाहून तुम्ही जरा खोळंबले असतील म्हणून म्हटलं मला जरा शेअर करायला हवं आहे तुम्हाला, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. बाकी सगळ्यांनी प्रे करा की रोहिणीची जर काही डिलिव्हरी झाली तर नॉर्मलच झाली पाहिजे आणि मुलगा हो का मुलगी हो ते सुखरूप झालं पाहिजे. आता <laughs> परत चार पाच महिन्यापूर्वी माझ्या डोक्याला ताण होता, परत आता हा ताण आहे की सगळं सुखरूप झालं पाहिजे, तेच एक विचार डोक्यामध्ये चालू आहे. तर बघू आता काय होतंय काय नाही. शेवटी भाऊच आहे, भावाचं चांगलं झालं तर मलाही आनंद होईल, माझ्या बायकोलाही आनंद होईल आणि घरच्यांनाही आनंद होईल. त्यामुळं नॉर्मल डिलिव्हरी झाली तर उत्तम. आता पैशासाठी नाही म्हणतोय, कारण की पैशापेक्षा जास्त लेडीजला तो त्रास होतो त्याच्यानंतर, शिजरनंतर शिजरचा त्रास आयुष्यभरासाठी राहतो, तर तो त्रास नको आहे. त्यामुळंच व्यवस्थित डिलिव्हरी झाली पाहिजे, हाच एक हीच एक इच्छा आहे मनात.